हॅलो, हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात? मस्त ना मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे सहा आणि मी बनवत आहे घुसवडी, म्हणजेच चिकाचा जो वरचा जो चोथा असतो त्या चोथ्याची मी बनवणार आहे घुसवडी. मी कुरड्या केल्या होत्या आणि त्या कुरड्याचा आता करणार आहे घुसवडी. घुसवडी जो आहे, जो चीक आहे, चिकाच्या वरचा जो गव्हाचा जो चोथा असतो तो फेकून न देता इथे मी त्याची वडी बनवणार आहे. काही न करता सो फक्त धुवून घेतलेला आहे आणि धुतल्यानंतर कढईमध्ये त्याच्यामध्ये ऑलरेडी पाणी असतंच, पाणी टाकून थोडंसं शिजू दिलेलं आहे आणि जाड आणि जाड सर लसूण कुटून घेतलेलं आहे आणि लसूण कुटून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आता मी तो ॲड करणार आहे. ॲड केल्यानंतर चवीसाठी मी तिखट टाकणार आहे. दोन चमचे मी इथे तिखट टाकलेलं आहे, थोडेसे छोटे चमचे आहेत ते टाकलेलं आहे. चवीपुरते मीठ टाकलेलं आहे आणि छान असं एकजीव करून घेतलेलं आहे, जेणेकरून तिखट मीठ छान मिक्स होईल आणि चवीला ते उत्तम लागेल. सगळं व्यवस्थित टाकून हलवून हलवून घेतलेलं आहे आणि छान अशी वाफ त्याला येऊ देणार आहे, जेणेकरून ते मिश्रण जे आहे ते घट्ट होईल आणि चवीला ते छान लागेल. छान असं घट्ट झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी टाकणार आहे आता चवीपुरतं तीळ. तीळ टाकल्याने आपल्या कोणत्याही पदार्थाची जी चव असते ते जास्त वाढते. तुम्ही कोणत्याही पदार्थामध्ये जर वाळवणाच्या पदार्थामध्ये जर तीळ टाकली तर तिची चव ही छानच लागते. आता तीळ टाकल्यानंतर वाफ येऊ दिलेली आहे आणि वाफ आल्यानंतर छान असं आपलं जे बॅटर आहे ते छान शिजून झालेलं आहे आणि एकसंध झालेलं आहे. आता ते थंड होऊन आता आपण त्याच्या घुसवड्या बनवणार आहोत. घुसवड्या मी बनवत आहे रात्रीच्या अकरा वाजता, कारण की लहान मुलांचं घर आहे आणि ते केव्हाही धावत पळत येतं, त्यामुळे त्याच्यावर पाय पडू नये म्हणून मी अदू झोपल्यानंतर ह्या वड्या बनवत आहे. ह्या वड्या बनवताना खूप सोप्या पद्धतीने बनवल्या जातात, टाकल्यानंतर त्या सहज थापल्या जातात. अशा प्रकारे मी सगळ्या ज्या वड्या आहेत त्या थापून घेतलेल्या आहेत आणि आणि रात्रभर जे आहे ते फॅनच्या हवेखाली सुकू देत आहे, जेणेकरून सकाळी त्याला उन्हामध्ये सहज नेता येईल. आणि आता सगळ्या ज्या आहेत ह्या फॅन खालून उचलून आता मी उन्हामध्ये त्याला वाळवायला आणलेल्या आहेत आणि जेणेकरून त्याला छान असं कडकडीत ऊन मिळेल आणि आपल्या ज्या घुसवड्या आहेत त्या परफेक्ट तयार होतील. आता त्याला दोघी साईडने उलथवून टाकणार आहे. जे आता खालची जी साईड आहे ते उलथवणार आहे आणि दोघी साईडने कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे, जेणेकरून त्या कडकडीत वाळल्या जातील आणि आपल्या डब्यामध्ये ह्या आपण भरू शकतो. घुसवडी जी आहे ती उलथून घेतलेली आहे. पलटी करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता उलटणीने मी ती उलटवलेली आहे आणि ती सहज अलगद उल उलटल्या जाते. आणि सगळ्या ज्या घुसवड्या आहेत त्या उलथून घेतलेल्या आहेत आणि आता दोघी साईडने त्या कडकडीत वाळल्या आहेत. तुम्ही पाहू शकता की आपल्या घुसवड्या ज्या आहेत त्या कडकडीत वाळून आपण खाली आणलेल्या आहेत.
छान अशी कडकडीत उन्हामध्ये ती वाळवून घेतलेली आहे आणि बऱ्यापैकी साधारणतः तीस ते पस्तीस ह्या घुसवड्या तयार झालेल्या आहेत. आणि छान अशा कडकडीत वाढल्यानंतर आपण त्या तेलात बघणार आहोत. छान अशा तेलात टाकल्यानंतर त्या खरपूस तळल्या जातात आणि तळल्यानंतर त्या चवीलाही तेवढ्या छान लागतात सुद्धा. त्यातील जो लसणाचा जो फ्लेवर आहे तो खूप छान याच्यामध्ये लागतो. तुम्हाला जर ही वडी करायची असेल तर तुम्ही नक्की करू शकता. आणि आता माझ्या वड्या वगैरे झाल्यानंतर मी निघालेली आहे बाहेर जाण्यासाठी, कारण मला एका ठिकाणी मंदिरात जायचं होतं. आज मला स्वयंपाकाची घाई नव्हती, सकाळी टिफिन दिलेला होता आणि आता मी निघालेली आहे रेणुका मातेच्या मंदिरामध्ये. आणि आजचं वातावरण पण छान होतं. म्हटलं चला तर आज सकाळी सकाळी जाऊयात मंदिरामध्ये. आज रविवार असल्या कारणाने आम्ही दोघी बाहेर पडलेलो आहे, कारण आज अधिराच्या बाबांना ऑफिस होतं म्हणून आम्ही दोघी निघालेलो आहोत रेणुका मातेच्या मंदिरामध्ये. तिथे आलो, देवीला नमस्कार वगैरे केला, ओटी वगैरे भरली आणि नंतर तिथे जेवणाचा आस्वाद घेतला, कारण इथे आज जेवणाचा कार्यक्रम होता आणि अधिरालाही बोर होत होतं म्हणून आम्ही आलेलो होतो रेणुका मातेच्या मंदिरामध्ये. इथेच दोन तीन प्रकारचे मंदिर आहे.
मंदिरामध्ये पूजा वगैरे पण होती,
होम हवन होते. सगळी पूजा वगैरे झाल्यानंतर आम्ही जेवणाचा आनंद घेतला आणि बऱ्यापैकी खूप मोठमोठ्या पंक्ती ते बसलेल्या होत्या. ज्यांना कोणाला बसता येत नव्हतं त्यांच्यासाठी सुद्धा टेबल खुर्चीची अरेंजमेंट केलेली होती. परशुराम महाराजांचं सुद्धा दर्शन घेतलं. इथे हे परशुरामाचं मंदिर आहे आणि इथे एक्झॅक्ट मंदिराच्या समोरच पंक्ती बसलेल्या होत्या. इथे साधारणतः चार मंदिर आतल्या आत आहेत. इथे शंभूचं सुद्धा मंदिर आहे पण ते बाहेर आहे. दर्शन वगैरे घेतल्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर खूप जास्त ऊन लागत होतं म्हणून थंड काहीतरी प्यायची इच्छा झाली, म्हणून इथे कैरी जी आहे ती छान अशी बॉईल करून ठेवलेली होती. कैरीचं पन्हं मला प्यायचं होतं म्हणून छान अशी कैरीचा पल्प जो होता तो फ्रीजमधून काढला, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला आणि चवीसाठी साखर, मीठ आणि काळं मीठ टाकलं चवीचा आणि थोडंसं गूळ टाकला आणि छान असं फिरवून घेतलं, जेणेकरून त्याची जी टेस्ट आहे ती खूप सुंदर लागते. आणि मला गूळ आणि साखरेचं जे कॉम्बिनेशनचं जे पन्हं आहे ते खूप जास्त आवडतं आणि खूप थंड वाटतं. छान असं मिक्सरमधून बारीक केल्यानंतर फिरवून घेतल्यानंतर पाणी ॲड केलं आणि पाणी ॲड केल्यानंतर पुन्हा छान असं हलवल्यानंतर छान एकसंध केलं.
त्याच्यामध्ये आता काही गुठळ्या वगैरे राहिलेल्या नाही आहेत. छान असं बारीक आणि छान असं साखर आणि गूळ हा मिक्स झालेला होता. छान काचेच्या ग्लासमध्ये काढलं सर्व करण्यासाठी, कारण मी आणि अधिराच होती. अधिराला पण असं छान असं सजवून जर दिलं ना तर तिला खूप जास्त आवडतं आणि ते आवडीने पिते. त्याच्यामध्ये बर्फ टाकला आणि थोडेसे दोन पानं पुदिन्याचे टाकले आणि तिला प्यायला दिलं. आणि तिची प्रतिक्रिया ऐकायला मला फार आवडतं, म्हणून तिला सगळ्यात अगोदर ग्लास दिला आणि प्यायला दिलं आणि तिला हे सरबत पाहून खूप छान वाटलं आणि चवीलाही तिला खूप आवडलं. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा. एक वेळा असं पण करून पहा, तुम्हालाही नक्की आवडेल. चला तर मग पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.